नमस्कार, मी रुपाली मारबंद. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण कोथिंबीरची रेसिपी बघणार आहोत. आपण आज कोथिंबीरची चटणी बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी 2 जुडी हे वाळून घेतलेल्या आहेत. कोथिंबीरीच्या स्वच्छ धुवून ह्या वाळून घेतलेल्या आहेत आणि आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तेही क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या पुढच्या रेसिपीज पाहू शकाल. सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेणार आहोत आणि इथे अर्धा कप तीळ घेतलेले आहे. तीळ भाजून घेतलेली आहे मी, आपण हे काढून घेणार आहोत आणि मिरच्या भाजून घेऊ आपण. आणि इथे 25 ते 30 तिखट मिरची घेतलेली आहे मी, हे वाळवलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मिरची आणि तीळ हे मी काढून घेतलेलं आहे. आपण हे थंड होऊ देणार आहोत आणि हे थंड झालेलं आहे. आपण हे मिक्सरमध्ये घालून हे फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये लसूण पाकळ्या घालते आणि इन्ग्रेडियंट्सची लिस्ट ही मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून देणार आहोत आणि मीठ. आणि आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि बाकीची कोथिंबीरसुद्धा मी ही ग्राइंड करून घेतलेली आहे. आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. आणि कोथिंबीरची चटणी ही तयार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.